नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadadbandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण कोल्हापूरमध्ये आहोत. कोल्हापूरचा आपला दौरा चालू आहे आणि इथले वेगवेगळे फूड्स जे आहेत हे तुम्हाला दाखवत आहोत. आत्ता मिसळसाठी आपण आलेलो आहोत आणि कोल्हापूर मंदिरापासनं साधारणतः अडीच ते तीन किलोमीटर अंतरावर हे gavranmisal जी आहे अस्सल कोल्हापुरी परंपरा असं एक हे जे आउटलेट दिसतंय हे मिसळचं आहे. ह्या आउटलेटवर आता आपण आलेलो आहोत. चुलीवर शुद्ध शाकाहारी misal आपल्याला या ठिकाणी खायला मिळणार आहे. मित्रांनो, हा आहे गावरान मिसळचा आउटलेट. अतिशय साधं सोपं, मात्र झाडाखाली असल्यामुळे पूर्ण गारवा आहे. चला तर जाऊयात आपण आता ह्या गावरान मिसळमध्ये यांची टेस्ट घेण्यासाठी. आणि हा आहे हॉटेलचा संपूर्ण लुक, कशा पद्धतीने हे हॉटेल आहे. महालक्ष्मी अंबाबाईची मूर्ती. मित्रांनो, यांची जी misal आहे या मिसळचे दर या ठिकाणी दिलेले आहेत. misal पाव जो आहे हा साठ रुपयाला आहे, जादा पाव पाच रुपये आणि सुकी misal जी आहे ही पंचेचाळीस रुपयाला आहे. त्याचप्रमाणे यांच्याकडं सेंद्रिय गुळाचा लेमन टी, लिंबू सरबत, लेमन आईस टी हे पदार्थ मिळतात, पण इतर कुठलाही नाही, फक्त आणि फक्त misal या ठिकाणी अवेलेबल आहे.
चांगली टेस्ट आहे. ओरिजिनल कोल्हापूरची ऑथेंटिक टेस्ट मेंटेन केलेली आहे. आम्ही नेहमी येतो, कधीतरी आठवड्यातून पंधरा दिवसातून एकदा येतो आम्ही इथे खायला.
कोल्हापूर जसं फेमस आहे तशी gavranmisal जर खायची तर ही misal तुम्ही नक्की टेस्ट करून बघू शकता. इथली लेमन टेन misal खूप छान आहे. आम्ही आठवड्यातून एकदा तरी येतो.
माझं नाव वेदांत, मी आलो आहे साताऱ्यावरून. दरवेळेस येतो, दरवर्षी येतो. सुट्टीत आल्यावर misal फिक्स असते. हा माझा मामा आहे. तर इथं आल्यावर की नाही ही चटणी खायची, त्या चटणीशिवाय या मिसळला टेस्ट नाही. खतरनाक misal, एकच शब्द नादखुळा.
बघा, ही यांची शेव, त्याचबरोबर मटकी आणि बटाटा, त्यावर कांदा आणि कोथिंबीर, त्याचबरोबर पेटीपाव.
पेटीएमवर एकशे वीस रुपये प्राप्त झाले.
मिसळसाठी लागणारा जो कांदा आहे हा कांदा आपण बघतोय. हा जो पेटीपाव आहे तो misal बरोबर दिला जातो.
मित्रांनो, ही जी आहे ही चुलीवरची misal आहे आणि चुलीवर कट तयार केला. ही जी चूल आहे ही ब्लोअर वापरलेली चूल आहे, पण याच्या खाली जर आपण पाहिलं तर व्यवस्थित लाकूड हे केलेलं आहे. लाकडावर च्या मस्त असा स्मोक जो आहे आपल्याला मिळतो आणि त्याच्यावर ही misal तयार होते.
पेटीवर एकशे पन्नास.
gavranmisal आलेली आहे. या मिसळमधले misal पाव, कांदा, लिंबू आणि त्याचबरोबर आहे हा गावरान कट ॲडिशनल आहे. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही तर्री आणि तिखट ह्याच्यामध्ये घेऊ शकता. मित्रांनो, आता आपण misal म्हणली तुम्हाला माहिती आहे, आपण त्याच्यावर मस्तपैकी आधी लिंबू घेतो आणि त्याच्यावरच जरा मस्त अशी तर्री मसाला आणि ही तर्री. वाव, चला आपण याची टेस्ट बघूयात. तिखट नाही आहे, तुम्हाला जर तिखट हवा असला ना आणखीन मसाला पाहिजे असेल तर तुम्ही यातनं घेऊ शकता. आपण तिखट नसल्यामुळे आणखीन थोडंसं आता मसाला वापरून बघू. हम्म, फ्लेवर अजून आलेला आहे. आता थोडासा कांदा मिक्स करूयात. गंमत करूया आपण एक गंमत. ह्याची टेस्ट फक्त बघूया कशी आहे, जास्त तिखट आहे का काय आहे, जरा टेस्ट करू. मसाला मसाला आहे गावरान कट, ज्याला कोल्हापूर भाषेमध्ये, कोल्हापूरला हा शब्द खूप प्रसिद्ध आहे, कट. आपण बघूया कसा आहे. ॲक्च्युली मला भीती वाटली होती कानातनं वगैरे वाफ वगैरे येते का नाही, पण नाही, खरंच खूप मस्त टेस्ट आहे. म्हणजे नुसतं पाव तुम्ही ह्याच्याबरोबर खाल्ला तरी तुम्ही खाऊ शकता, व्यवस्थित आहे. चला आता ही misal संपवतो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो, यांच्या या मिसळबरोबर या ठिकाणी आपल्याला लिंबू सरबत, लेमन आईस टी आणि लेमन गुळाचा हॉट टी, असे तीनही पदार्थ या ठिकाणी आपण एन्जॉय करू शकतो. misal बरोबर तुम्हाला गार हवा असेल तर लिंबू सरबत आणि आईस टी आहे. त्याचप्रमाणे गरम चहा हवा असेल तर गरम चहा सुद्धा आपण घेऊ शकतो. चला तर आपण हे संपूयात आणि एक छोटासा नुसता मिसळचा बाईट बघूयात विदाऊट पाव. मस्त, काही प्रॉब्लेम नाही. लिंबू सरबत घेऊया. वा, मस्त असं गार सिस्टमॅटिक लेमन आईस टी
मी अभिजित चव्हाण. misal एकदम खूप छान आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक मुकुंद बाबासाहेब गुंड. मी अ, कृषी महाविद्यालयामध्ये प्राध्यापक आहे. दोन हजार एकोणावीसपासून कोल्हापूरमध्ये या अ, आहे अ, जॉबला. तेव्हापासून आम्ही गावरान misal खातो आहे. कोल्हापुरातल्या ऑलमोस्ट सगळ्याच misal मी ट्राय केलेल्या आहेत, अ, परंतु मला आणि माझ्या पूर्ण फॅमिलीला फक्त गावरान मिसळच आवडते. अ, गावरान मिसळचा तडका, स- पूर्ण रस्सा आणि misal एक नंबर आहे, म्हणजे एकदम कोल्हापुरी अ, आहे. म्हणून आम्हाला सगळ्या फॅमिलीला gavranmisal आवडते, एक नंबर.
आणि सेंद्रिय गुळाचा लेमन टी गरम असतो आणि हा विशेष म्हणजे कुल्लडमध्ये आपल्याला मिळतो. वा, चला मित्रांनो, आता ही संपूर्ण misal आपण संपूयात. अशाच पद्धतीचे वेगवेगळ्या हॉटेल, वेगवेगळ्या ठिकाणचे तिथले स्पेशल पदार्थ बघण्यासाठी तुम्ही आमचं khadadbandya channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, कोल्हापूरला आलात तर या गावरान मिसळची चव नक्की घ्या. मंदिरापासून अवघ्या अडीच ते तीन किलोमीटर अंतरावर आहे. मित्रमंडळीबरोबर असाल तर नक्की या. पुन्हा भेटूयात नवीन एपिसोडला. धन्यवाद.